तर पाहू शकता की माणसं पुढे चालू आहेत, तिथे पुढे चालले आहेत अर्धे. तर आता पालखी या साईडला जाईल. तर तुमची कमेंट होती की कोकण नाका, तर सगळ्या ब्लॉगर लोकांना मी भेटवतो, सगळ्या ब्लॉगर्स लोकांना मी भेटवतो. आता एकाला भेटवलं आहे तर दुसऱ्याला पण भेटवणारच देवगडच्या राजाला. तर एक देवगडचे राजा आता माहिती नाही कुठे आहेत, भेटले की नक्कीच तुम्हाला मी त्यांना दाखवेन. तर सगळ्यांना परत एकदा ओम साईराम. तर भावाने ही वॉटर टँक रोडची इथे आहे, तर इथे सगळं तयारी केली आहे.
तो उधर का शिवायचा लाव का ले.
साईराम. तर आपण आता शूट करायला चालू करेल थोड्या वेळातच. तर भावानो देवगडच्या राजाला भेटायचं होतं, तर मी आलेलो आहे घेऊन, तर तुम्हाला खूप मजा येईल. पण पालखी आलेली आहे, तर तुम्ही बघताय पालखी आलेली. तर सगळ्यांना परत एकदा ओम साईराम. तर तुम्ही मला कमेंट्स टाकल्या होत्या की देवगडच्या राजाला भेटव आणि सिंगला भेटव, तर दो तुमचं स्वप्न मी पूर्ण करणार आज. तर तुम्ही मला लाईक जास्त पाहिजे मला ह्या व्हिडिओसाठी. तर सगळ्यांना परत एकदा ओम साईराम. पालखी आलेली आहे पाठीचा आपल्या, तर तुम्हाला कसं वाटतंय तर हे मला तुम्ही कमेंटमध्ये नक्की सांगा. तर तुम्हाला मी सांग, तुम्ही बोलले ते मी आज आलेलो आहे. तर देवगडचा राजाला आपण मी भेटवतो, तर प्लीज. तर तुम्ही पाहत असाल की देवगडचा राजा,
हॅलो ओम साईराम मित्रांनो, सर्वांनी ब्लॉग बघा, आपले भावाचे पण ब्लॉग बघा, माझे पण ब्लॉग बघा, नक्की लाईक comment करा आपल्या.
तर तर याचे three hundred three K subscriber complete झाले. तर तुला आम्हाला भेटायचंच होतं, कॉंग्रॅच्युलेशन भावा.
हा, Thank you बाबा, thank you.
तर प्लीज तुम्ही अजून थोडा सपोर्ट,
आणि शिर्डीला कधी येतोय चालत आमच्यासोबत?
लवकरात लवकर येणार आहे. आता तीस तारखेला मी जाणार आहे पालखीला, शिर्डीला जातोय.
अच्छा ओके, तेव्हा भेटू मग आपण शिर्डीला भेटू.
तर तुम्ही पाहत असा की देवगडचा राजा तुम्हाला भेटायचा होता, मी भेटवलं त्याला. तर या लाय या याला लाईक किती पाहिजेत?
दीड हजार
दीड हजार मला पाहिजे लाईक आणि सबस्क्रायबर लवकरात लवकर माझे प्लीज या वन के,
भांडूपची पालखीच तेवढी मोठी आपली, सो दीड हजार लाईक तो बनते.
तर वन के सबस्क्रायबर प्लीज मला लवकरात लवकर करा. मी तुमच्यासाठी अजून एक नवीन एक व्हिडिओ आणणार आहे वन के सबस्क्रायबर झाल्यावर. तर तुम्ही बोललेला होता की जे मी करणार आहे ते.
पालखी.
तर भावांनो तुम्हाला मी देवगडचा राजा आणि तुम्हाला भेटवलं आहे, तर मला तुम्हाला कसं वाटलं तुम्हाला कमेंटमध्ये सांगा. तर तसे मी त्यांना मला भेटायला. तर आता आपल्याला जायचं आहे पुढे आणि आता आम्ही लोक शिवाजी तलावाला आलो आहे, कारण पालखी फिरून आली. तर पुढे आता मजा येणार आणि आज गर्दी खूप आहे. भांडूप कधी न उतरणार, आज भांडूपमध्ये खूप माणसं आहेत आत्ता समजतंय. तर आता आपण जाऊया पुढे. तर नक्की माझ्या चॅनल या लाईक अँड सबस्क्राईब प्लीज. गाई सगळे स्वागताला उभे आहेत इथे. तर साईभजनची वाट पाहू शकता तुम्ही इकडे सगळं. तर इथे तुम्ही पाहू शकता. तर अर्धे उत्कर्ष क्रीडा मंडळ, तर इथे पाहता उत्कर्ष क्रीडा मंडळाचे सगळे आहेत इथे उभे. इथे तर इथे सगळे उभे आहेत आणि स्वागताला सगळे उभे आहेत इथे. अर्धे इथे सगळे माझे फ्रेंड्स लोक पण आहेत. तर हा तुम्हाला माहितीच असेल की हा चिकू आहे, तर हा सगळ्या ब्लॉकमध्ये असतो. तर इथे सगळे वरती इथे पाहू शकता की सगळे इथे दर्शनासाठी आणि आहेत. तर इथे पाहताय अपूर्व आणि आहेत इथे. तर इथे चिकू पण आहे. तर चिकू सियोग ब्लॉक मध्ये येतोच येतो, जिम फिटनेस मध्ये चिकू फिटनेस मध्ये डेली येतो. बघा बघा किती जळतात जळपुढे. इथे बघू शकता इथे उत्कर्षाच्या क्रीडा मंडळाची पोरं पण उभे आहेत. तर टॉपर आहे पुढे वरती, त्या पुढे पुणे डोल वाजतोय, तर आपण तिकडे जाऊया आधी.